या व्हिडिओमध्ये प्रश्नकोडे shabdkode आहेत, त्याच्या जोड्या लावायचे आहेत. प्रश्न आहेत पाच, त्याचे जोडे लावायचे आहेत. प्रश्न क्रमांक एक, पहिली स्त्री शिक्षिका. प्रश्न दोन, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान. तीन, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती. चार, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल. पाच, पहिला नोबेल पुरस्कार प्राप्त भारतीय. तर आता उत्तरे इथे आहेत, तर डोके चालवा आणि या प्रश्नाच्या जोड्या लावा आणि उत्तराच्या जोड्या लावा. तर आपण लावूया. पहिली स्त्री शिक्षिका कोण? नक्की याच्या कमेंटमध्ये उत्तर सांगा, आपल्याला माहित असेल. पहिली स्त्री शिक्षिका आहे, याची जोडी लावूया चार. पहिली स्त्री शिक्षिका आहे सावित्रीबाई फुले. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान आहेत पर्याय क्रमांक पाच, पंडित जवाहरलाल नेहरू. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती, याची जोडी आपण लावायची आहे. तर स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल, पर्याय क्रमांक दोन राहिलेले आहेत, त्यापैकी गव्हर्नर जनरल आहेत लॉर्ड माउंट बॅटन. आणि प्रश्न क्रमांक पाच, पहिला नोबेल पुरस्कार प्राप्त भारतीय, तर त्याचं उत्तर आहे किंवा जोडी आहे रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर.